नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली तालुक्यातील नरसी नामदेव या ठिकाणी ओला दुष्काळ तसेच कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. पुकारून निषेध नोंदवण्यात आलेला आहे आणि या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी मुख्यमंत्र्यांकडे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशा मागण्या करण्यात आल्या. तसेच आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. Ajinkya Maharashtra news सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
परंतु हे कर्ज माफ करायला तयार नाही आणि सरकारचं एकच म्हणणं आहे, आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. आणि शेतकरी सरकारने सांगितलं की जे कोणी शेतकरी मरण पावला त्याला आम्ही चार लाख देऊ. माझं सरकारी सरकारला एक विनंती आहे काय फरक पडणार आहे, परंतु या सरकारचा मेळ नाही. लाडक्या बहिणीची योजना फक्त सरकार आणण्यापुरती होती, आता ती केवायसी करून सर लाडक्या बहिणीने सुद्धा हात घातला आणि लाडक्या बहिणी सुद्धा अपात्र केल्या. माझ्या सरकारला
हॅलो,
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, व्याजवरला बोगदा,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, बदललं झालंच पाहिजे,
व्याजवरला बोगदा, शेतकरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार अनुदान.
झालंच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
जय.
बोला त्यांना, नाही तर आणले फक्त पत्र द्या आम्हाला. आम्हाला काय हे बघा, आम्हाला तुम्ही काय माहिती का, तुम्ही विचारा ना, अहो तुमचा जो संबंध आहे त्याला विचारा ना, काय विचारा ना. या ठिकाणी पाहिलं असेल शेतकरी बंधूंनो, आपण जर या ठिकाणी रस्त्यावर जर नाही आलो, तुम्हाला सांगतो भविष्यात या ठिकाणी आज बाजूलाच पाहिलं असेल, ऐकलं असेल, बऱ्याच बाजूच्या राज्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले. आपल्या मागण्या आहेत प्रमुख चार. नंबर एक, हेक्टरी साडेपाच हजार नाही, आमच्या मड्यावर घालू नका, तुम्हाला सांगतो, साडे फक्त गुंठ्याला पंचावन्न रुपये जातं, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या. त्यानंतर तात्काळ ओला दुष्काळ मान्य करा. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची खडू जमीन गेली त्या शेतकऱ्याला हेक्टरी सव्वा लाख रुपये द्या. आणि चौथी मागणी आहे, या ठिकाणी पाणी वळवून नदी जारी घेत आहे भूमिगत, ते रद्द करा. हे आपल्या पाच पूर्ण मागण्या आता या ठिकाणी तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब या ठिकाणी आले आहेत, त्यांचं आपण निवेदन स्वीकारू. आणि जोपर्यंत आपल्याला पेनगंगेवाले हे आपल्या डोळ्यात धूळ फेकत आहेत आणि चोरून नदी नेत आहेत, यांची या ठिकाणी पाहू किती अवकात आहे. त्यामुळं आणि पुन्हा पाचवी एक मागणी आपली कर्जमाफी करणे. या ठिकाणी पाहिलं असेल तुम्हाला जेव्हा निवडणूक लागल्या होत्या, आता तुमच्या मोबाईल क्लिप होता, या ठिकाणी दोन सरड्या काय म्हणले होते, आम्ही कर्जमाफी करू. अहो साहेब, कर्जमाफी करायची कधी? आमच्या बहिणी तुम्हाला सर्व रंडक्या करायच्यात का? आणि नंतर आमच्या मसलड्या तुम्हाला पाहिजे, आम्हाला पैसे द्यायचेत का? यामुळं या ठिकाणी पूर्ण प्रत्येक या ठिकाणी कर्जमाफी केल्याशिवाय मुक्त राहणार नाही. आज तुम्ही पाच शक्तीपीठ महामार्ग आहे, पंच्याऐंशी कोटी रुपये दिले होतं. या ठिकाणी जाऊन नाशिकचा कुंभमेळा आहे, पंधरा हजार कोटी दिले होतं. आणि शेतकऱ्याला लागतात किती?
गंगा चालू करा. हॅलो, चालू करा. या ठिकाणी साहेब तुम्हाला विनंती करतो, या ठिकाणी कार्यकारी आवाज ओपन करावा.
म्हणजे आंधळ्याची वरात बहिऱ्याच्या घरात. दोन्ही मुख्यमंत्री आंधळे आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आंधळे आहेत आणि मुख्यमंत्री बहिरे आहेत. त्याच्यामुळे एकाला दिसत नाही, एकाला ऐकायला येत नाही. या शेतकऱ्याचे हाक यांच्यापर्यंत जात नाही. त्यामुळे या सरकारला सांगण्याचा काही अर्थ नाही. या सरकारला दांडक्याशिवाय समजणार नाही. म्हणून आमची एकच हक्क आहे, यांनी हिंगोली जिल्हा पूर्ण दुष्काळी जाहीर करावा आणि सापळी इथं खरबी येथील जे जे धरण आहे ते धरण कॅन्सल करून आमचं आम्हाला मुक्तता करावी, हीच आमची सर्व नागरिकातर्फे विनंती.
ती बघितली तर सरासरी सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये ओला दुष्काळ जाहीर होणं नितांत गरजेचं आहे. परंतु सरकार फक्त अभ्यास करत आहे आणि काही दिवसाच्या नंतर करू, दहा जिल्हे करू अशा पद्धतीचं जे बोलणं करत आहेत. खऱ्या अर्थानं या हिंगोली जिल्ह्यामधली जर नदीच्या काठाचा आणि बऱ्याच परिसरामध्ये जर पाहिलं असेल आपण, पिकं जरी मोठाली झाली होती परंतु नेमकं पीक लागायच्या म्हणजे लागायच्या वेळेला पाऊस जास्त झाल्यामुळं उत्पादन क्षमता खूप घटलेली आहे. एक ते दोन क्विंटलच्या वरील सोयाबीनला उतार येऊ शकत नाही, कापूस सुद्धा खाली पडलेला आहे, हळद सुद्धा पडलेले आहेत आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारे जर अशा वरच्या वर जर बघून जर ह्यांनी जर ओला दुष्काळ जाहीर मोजक्या जिल्ह्यात केला तर या जिल्ह्यामधला फार मोठा उद्रेकाच्या पुढे या सरकारला जावं लागेल. आणि निश्चित आम्ही जर सरकारनं जर ताबडतोब जर ओला दुष्काळ जाहीर केला नाही आणि हिंगोली जिल्हा त्यामध्ये घेतला नाही तर आम्ही सक्रिय पद्धतीने इथंच नाही तर रस्ता रोको असेल, जेल भरो आंदोलन असेल, या सर्व मार्गाने आम्ही सरकारला सळोपळ सोडेल आणि निश्चितच शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व राजकीय पक्ष मिळून एकत्र येऊन काम करू.
बरोबर आहे की या ठिकाणी पूर्ण जनता थांबलेली आहे, पण थांबलेली जनता साहेब सुद्धा आमची आहे. आणि आज या शेतकऱ्यावर वेळ आलेली आहे आणि शेतकऱ्यावर वेळ कशी आलेली पहा तुम्ही. आज शेतकऱ्याचं या ठिकाणचं नुसतं पीक वाहून गेलं नाही, तर शेतकऱ्यासमोर ज्वलंत प्रश्न उभा राहिलाय. उद्या आपल्याला लेकराला शिकवायचं कसं?
उद्या रान रिकामं झाल्यानंतर त्या रानामध्ये टाकायला काय करायचं आपण? अहो साधं साहेब, आता उपासाचा महिना झाला, खाता खाता दोन शेंगदाणे जर खाली पडले या ठिकाणी आपल्याला थोडी हळू वाटते, पण माझ्या शेतकऱ्याने आकार तुम्ही दोन लाख टाकले, एक लाख टाकला, पन्नास हजार टाकले, त्याचे पूर्ण आज मातीत गेलेले आहेत. त्यामुळे शेतकरी रस्त्यावर यायचे वाढले आणि या ठिकाणचं सरकार बघायची घेत आहे. आता एक हजार सांगले साडेपाच हजार मंजूर केलं म्हणा. अहो साडेपाच हजार रुपये आमचं या ठिकाणी आमच्या जर बापाला मसाला नाही असं त्या ठिकाणी सामान येत नाहीये. साडेपाच हजार म्हणजे गुंठ्याला फक्त पंचावन्न रुपये होतात, म्हणजे आमची काय तुम्हाला मसाला येतो का होतो? या ठिकाणी देवेंद्र फडणवीस लाज वाटायला पाहिजे थोडी. आज त्यांचा एकवीस लाखाचा पेड आहे. अहो साहेब, आमच्या शेतकऱ्यांना सतरंगी जात नाही, सतरंगी. आज आमचा खिस्सा रिकामा झाला. आज आम्हाला फक्त दोरी दिसते, एकदा दोरीने फाशी घ्यावं काहीतरी या ठिकाणी सांगतो, उद्या खर्च पुढे कसं जायचंय. आज भारतामध्ये साडेतीन मिनिटाला काय शेतकऱ्याची आत्महत्या. या ठिकाणी आपण खूप मोठे स्वप्न दाखवले. जेव्हा लोकसभेत विधानसभेला निवडून आल्या तेव्हा काँग्रेसवाला म्हणतोय तुमच्या पंजाबला मतदान, म्हणजे पंजाबला मतदान करा, राष्ट्रवादीला म्हणतो तुतारीला मतदान करा, घड्याळीला मतदान करा, सेनेला म्हणतो आम्हाला बाणाला मतदान करा, तुमच्या त्या दुसऱ्या मशालला मतदान करा, आणि भाजप म्हणतोय मतदान कोणालाही करा, आम्ही तुम्हाला निवडून येतो. म्हणजे याचा अर्थ तुमच्या सर्व मशीन तुमच्या हातात होता. या ठिकाणी बघा तुम्हाला निवडणुकीवर किती किती या ठिकाणी सर्व लोक पेटून उठले आहेत. पण साहेब या ठिकाणी पाहिलं असाल, रावणाला रावण आताच काल आपण रावण दहन केलं, रावणाला पूर्ण सोन्याची लंका पूर्ण नाही. या ठिकाणी पाहिलं असेल नेपाळ झाला. त्यामुळे तुम्ही आता तरी परिस्थिती बदला. या ठिकाणचा रस्ते पूर्ण शेतकरी रस्त्यावर आलाय. हा आंदोलनाचा पहिला आणि पहिला दिवस आणि पहिला टप्पा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही, आज बाजूच्या राज्यामध्ये पन्नास रुपये हेक्टर दिले तर जोपर्यंत या ठिकाणचा आम्ही रोज रस्ते रोखू साहेब, किती तुमच्या जेवढ्या कलमा तेवढ्या कलमा लावा, आम्ही आज जायला तयार आहे. एरी सुद्धा शेतात गेलो, आम्ही घरी गेलो, आमची लेकरं बाळ परवडत नाही. आमच्या आम्ही खिशात दोऱ्या बाळगून दोऱ्या बाळगून येतं. एक तर आमच्या मध्ये एकच चिंता आहे, एक तर फाशी घ्यावं, नाही मग काय लेकरं घरी कोण काय द्यायचं. आज आमच्या लेकरं ऑटोच्या पैशा वाचून मला सांगलो आम्ही फ्री शाळेत जाऊ शकत नाही. तर एवढा भयानक संकट या ठिकाणी आज या पावसामध्ये आज आमचं पूर्ण स्वप्न वाहून गेले. उद्या आमच्या मुलीचं लग्न कसं करायचं? आज पूर्ण शेतकरी युवंत येत आहे आणि तुम्ही म्हणता रस्त्याच्या आंदोलनामुळे तुम्ही आम्ही परेशान, शासन आमचं या ठिकाणी परेशानी आहे, आम्हाला तुम्ही लवकर करा. त्याच्यावर रुपयाचं पूर्ण ते परवडतंय पण इलाज नाही. आलेली एक दीड पोतं आमच्या पदरात द्यावं म्हणून आम्ही या ठिकाणी करणार आलो. या ठिकाणी आम्ही अत्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांचे हाल जर पाहिले असेल, एवढे हाल कोणाचे नाहीयेत आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आलो. त्यामुळे या पहिल्या टप्प्यातलं या ठिकाणी रस्ता रोको इथं झाला आहे. परवा दिवशी रस्ता रोको खांबाळा ठिकाणी आहे, त्यानंतर मंगळवारी रस्ता रोको तुमच्या दिग्रस फाटा आहे आणि पुन्हा बुधवारी या ठिकाणी सर्कल ठिकाणी रस्ता रोको आहे. जोपर्यंत या ठिकाणी नालायक हे या ठिकाणी शासन आहे, हे शासन सरटे बदलणार रंग पाहिला असेल तुम्ही, हे तेव्हा बोलत नसाल तुम्ही आज तुम्ही मागं पाहिलं असाल. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी वक्तव्य केले, मंत्री तुडवा, आणि मंत्री तुडवत नाही साहेब, कारण मंत्री तुडवा काय एवढे मोठे नाहीत, कारण त्यांना एखादी मर्सडी आमच्या अंगावर घातली, आमच्या अंग या ठिकाणी चिखल व्हायला लागणार लागल, त्यामुळे त्यांना तुडत नाही आम्ही. पण त्याला आम्ही संविधानिक मार्गाने प्रत्येक रस्ता जाम करून तुम्हाला सांगतो, अहो पांढऱ्या रस्त्यांसोबत जाऊ देणार नाहीये. या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचं खुटार खुटातलं काल लावून टाकू रस्त्यावर. या ठिकाणी फक्त ही झलक आहे आजची. या ठिकाणी बघा तुम्हाला माने येणाऱ्या एक महिन्यामध्ये आमच्या थोडे सोयाबीन बरोबर आले, त्यांच्या थोडं थोडं येऊ द्या आमच्या लेकरा बाळाला थोडं खायला भेटण्यासाठी. या ठिकाणी पूर्ण हिंगोली जाम या ठिकाणी होणार आहे. आणि साहेब या ठिकाणी निश्चित सांगतो, दुसरा एक या ठिकाणी ज्वलंत प्रश्न आहे, पूर्ण तेलंगणा ऑफिसचे काय.
नाही साहेब, आज शेतकरी पूर्ण कोलमांडून आज शेतकऱ्याचं पूर्णच वाहून गेलेलं आहे. आज ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण उद्या लेकरं कशी शिकवायची, उद्या शेत रिकामं झाल्यावर बिभरण कसं घ्यायचंय, पाहिलं असं शेतकऱ्यांनी पूर्ण आज तीन महिन्यापूर्वी पूर्ण जे होतं नव्हतं शेतकऱ्याने स्वतःतलं टाकलं, त्यांनी बँकेचं कर्ज घेतलं, परत सावकाराचं कर्ज घेतलं, मित्रापासून उसने पैसे घेतले आणि ते जमिनीत ओतलेत आणि आज पूर्ण शेतकरी टोटल आज नुसतं नाबूद झालेला आहे. आणि म्हणून आम्हाला मागणी आहे या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मत हेक्टरी पन्नास रुपये द्या. हे साडेपाच हजार नाहीये, साडेपाच हजार म्हणजे तुम्हाला सांगतो साहेब, आम्ही मसाल्याला सामान पण येत नाहीये. साडेपाच हजार म्हणजे पंचावन्न रुपये गुंठा होते फक्त. साहेब या ठिकाणी शेतकऱ्याला जरा जरा कळते, जास्त नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, साहेब या ठिकाणी तुम्ही निवडणुका लागल्या तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करू, तुम्हाला कर्जमाफी करायची कधी? या ठिकाणी आमच्या बहिणीचं तुम्हाला करंट कपाळ पाहतंय का? का तुम्ही या ठिकाणी सरडे आहात म्हणजे तुमची बदलणाऱ्याची अवलाद आहे का, एवढं म्हणतो मी. कारण तुम्ही या ठिकाणी जर आम्हाला न्याय दिलं या ठिकाणी आम्ही साहेब तुम्हाला तुडवणार नाहीये, पण तुम्हाला सांगतो मी आमच्या पान रस्त्यांचा फिरू देणार नाही. या ठिकाणचं आमचं सरड कुटार असेल आम्ही बसू, तुम्ही आमच्या अंगावर तुमच्या पन्नास पन्नास लाखाच्या दोन दोन कोटीच्या गाड्या घाला, आम्ही जीव देऊ, पण या ठिकाणी तुम्हाला फिरू देणार नाही. कारण आमची आता कॅपिट संपलेली आहे, आमचं आता जीवन जगण्याचं, कारण आम्ही खिशात आमच्या दोऱ्या आहेत, आम्ही आता आम्ही झाडा लटकणार नाहीये. आता आम्ही आडीवर रोडवर होऊ जोपर्यंत या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपये देणार नाहीत, प्रत्येक शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफी करणार नाहीत, ओला दुष्काळ जाहीर करणार नाहीत, तोपर्यंत थांबणार नाही. या ठिकाणचा पहिला मोर्चा पहिला दिवस आहे, आजपासून हा पहिला टप्पा चालला आहे. परवा दिवशी पुन्हा खामळा या ठिकाणी रस्ता रोको आहे, पुन्हा मंगळवारी डिग्रस या ठिकाणी आहे आणि बुधवारी तुम्हाला सर्कल या ठिकाणी आहे. पुन्हा हा टप्पा झाल्यानंतर पुन्हा असे आम्ही जवळपास प्रत्येक जेवढे हिंगोलीच्या सेनगाव आणि हिंगोली तालुक्यात जेवढे मेन मेन रोड असे अडवणार आहेत आणि नंतर पुन्हा हिंगोली आणि सेनगाव तालुका पूर्ण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर धडक येणार आहे. तुम्हाला साहेब या ठिकाणी हिंगोलीत आम्ही कुठे फिरू देणार नाहीये, कारण तुम्ही आश्वासन दिलेत, तुम्ही म्हणाले लबाड म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी तुमचे लेबल लावू, आम्ही या ठिकाणी तुमचे पोस्टर लावू, लबाड म्हणून लबाड सरकार पोस्टर लावू, या ठिकाणी निश्चित तुम्हाला हे सांगू इच्छितो.
या ठिकाणी चोरून नेण्याचं काम चालू आहे बुर्ज पेनगंगा कार्यालयाचं. आणि मला वाटतंय जवळपास या ठिकाणी नांदेडचे काही या ठिकाणी आमदार खासदार असतील, त्यांच्या कारखान्याला पाणी कसं भेटावं आणि त्यातून जमीन कशी वाढावं यांचा हा उद्देश आहे. पण हा उद्देश तुम्ही एकोणीसशे बहात्तरला केला साहेब, आता या ठिकाणचा शेतकरी होणार नाही. अहो तुम्हाला या ठिकाणचे आमचे रक्ताचे पाठ वाहतील, तुम्हाला सळो का करून सोडू. या ठिकाणी आता आम्ही रुमणी आहे, लाकडाचे नाहीत पण आम्ही लोखंडाचे तयार करून घेऊ, पण या ठिकाणचं काम होऊ देणार नाही. या ठिकाणचे रक्त शेतकऱ्यांच्या रक्ताचे पाठ होतील, पण तुम्हाला पाणी थेंबही नेता येणार नाही. आणि खरं जर पाहिलं तुम्ही आमच्या डोळ्यात धूळ फेकायलेत. कयाधू नदी सामान्य नदीमध्ये ओढते. हायकोर्टाचं जजमेंट आहे एकोणीसशे सतराचं की कयाधू नदी सामान्यमध्ये आहे. त्यांना जलपरिषदचा निर्देश आहे दोन हजार सतरा एकोणीसशे सतराचे सॉरी दोन हजार एकोणीसचे, कारण या नदीमधलं पाणी कुठल्या नेता येत नाही आणि पाणी या ठिकाणी तुम्ही चोरून नेतात हे तुमच्या स्वप्न कधीही सिद्ध होणार नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी, तात्काळ जागेवर या. नाहीतर या ठिकाणी सांगतो तुम्हाला, या ठिकाणचे ऊर्जा पेनगंगाचे कार्यकारी येतं, यांनी निव्वळ शासनाला फसवण्याचं काम केलंय, त्यांनी चुकीची माहिती दिली आहे. आज पाहिला तुम्ही त्यांना बोललो, त्यांनी आम्हाला सुद्धा फसवण्याचं काम केलंय. त्यांनी आमच्याकडून चार दिवस घेतले होते, आता त्यांनी आश्वासन दिलंय सोमवारी तुम्हाला आम्ही लेखी माहिती देऊ. आणि निश्चित तुम्हाला तुम्ही हायकोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहे आणि रस्त्यावर लढाई सुद्धा करणार आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो, यांनी स्वप्नाचे बाळगू नये, हा कयाधू नदीला वळण बंधारा होणार नाहीये. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, हे चोट्टे ऊर्जा पेनगंगेवाले, मी हे म्हणतो तुम्हाला, माझं घ्या लिहून तुम्हाला कुठे घ्यायचं ते, कारण पाहिला असेल दोन हजार एकवीसचा एक यांनी पत्र काढलंय, कयाधू नदी सपाट आहे आणि कयाधू नदीवर बॅरेजेस बसत नाही. तर अहो साहेब मला सांगा, तुम्ही चोट्टे म्हणा काय हरकत नाही का? समज ही नरसी आहे, बाजूच्या एखाद्या पैनी गावात चोरी केली रथाच्या चोरायनं आणि त्याला वाटलं पोट भरलं नाही म्हणून त्या ठिकाणचं सोनं नाणं चोरलं, लाखो रुपये चोरले आणि नरसी चोरी करायला काय आले. या ठिकाणी नरसीच्या लोकांना आधीच कळालं चोरी आले तर त्यांनी मनात घुसू दिलं आणि जेव्हा पाहिलं यांच्याजवळ सोनं बिनं लुटलं खायला टुलं, तसं यांनी काम केलंय. आधी सांगतात बुवा काय तुझं बंद बॅरेजेस बसत नाही आणि मग केलेला मंजूर बॅरेजेस कसा बसला बुवा? म्हणजे याचा अर्थ तुमच्या म्हणलं तसं होतंय. तुम्ही नांदेडवाले म्हणता तसं तुम्ही वागता, मंत्री म्हणता तसं वागता. मग आता बॅरेजेस झालाय, पुन्हा आम्हाला विचारता किती बॅरेज बसवायचे. तर या ठिकाणी झाला एक बॅरेजेस तो खरबीवरला, आणि असे पाच बॅरेज बांधल्याशिवाय आणि जर उरलेलं पाणी असेल ते बॅरेजेस कंप्लीट केल्यानंतर न्या, तोपर्यंत या कयाधू नदीला हातही लावू देणार नाही. कयाधू नदीचा तुम्हाला सांगतो या ठिकाणी रक्ताचे थेंब सांटिलं, पण कयाधू नदीचा थेंबही सुद्धा बाहेर जाणार नाही हिंगोली तालुक्याच्या. हे तुमच्या सर्व मीडियाच्या समोर या ठिकाणी मी सांगतो, माझ्या जीवाची आहुती देईन, पण या ठिकाणी कयाधूचा थेंब पाणी बाहेर येऊ देणार नाही, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कयाधूवरला बंधारा रद्द, कयाधूवरला बंधारा रद्द, शेतकऱ्याला ओला दुष्काळ.